सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी, मोठी breakingnews. ती म्हणजे राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांचे पदोन्नती, आश्वासित प्रगती योजना, निवृत्तीविषयक लाभ प्रकरणे मार्गी लावण्याबाबत विशेष मोहीम तर GR निर्गमित. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांचे पदोन्नती, आश्वासित प्रगती योजना, निवृत्तीविषयक लाभ प्रकरणे मार्गी लावण्याबाबत विशेष मोहीम राबविण्यासंदर्भात राज्य शासनाच्या सामान्य विभागमार्फत दिनांक 13/5/2025 रोजी महत्त्वपूर्ण GR निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य अधिकारी कर्मचाऱ्याने केलेल्या गुन्ह्याकरिता नागरी सेवा शिस्त व अपील नियम शिस्तभंगाची कारवाई केली जाते, परंतु सदर प्रकरणे हे मार्गी लावण्याकरिता बराच कालावधी लागतो. परिणामी सदर कर्मचाऱ्यांना सेवाविषयक आर्थिक लाभ यामध्ये पदोन्नती, आश्वासित प्रगती योजना, निवृत्तीविषयक लाभ हे प्रकरणे प्रलंबित राहतात. याकरिता सदर शासन निर्णयानुसार विशेष मोहीम राबविण्यात येत असून सदर शिस्तभंग विषयक प्रकरणे अधिक जलद गतीने निपटारा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. यामध्ये राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांचे प्रलंबित असणारी निलंबन प्रकरणे मार्गी लावण्याचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. सदरची प्रकरणे हे माहे जून 2025 पूर्वी पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. यामध्ये सादरकर्ता अधिकारी सहकार्य करीत नाही, तसेच चौकशी अहवाल प्राप्त झाला तथापि पुढील कार्यवाही करण्यात आलेली नाही, तसेच चौकशीकरिता कागदपत्रे उपलब्ध करून देण्यात आलेले नाहीत, तसेच अंतिम निर्णयकरिता प्रलंबित असणारी प्रकरणे निकाली काढण्यासाठी पाठपुरावा, न्यायालयीन प्रकरणाचा आढावा अशा प्रकारची प्रकरणे मार्गी लावण्याचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. या संदर्भातील विशेष मोहीम दरवर्षी माहे जूनमध्ये राबविण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच या संदर्भातील अहवाल बाब, प्रलंबित प्रकरणांची संख्या आढावा घेऊन पुढील कार्यवाही करण्यात आलेल्या प्रकरणांची संख्या या मुद्द्याच्या आधारे माहिती सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर अशा प्रकारे हा शासन निर्णय दिनांक 23 मे 2025 रोजीचा तुम्ही पाहू शकता.